नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आता मित्रांनो, आपल्याला 30 दिवसामध्ये केसचा निकाल नेमकं काय लागणार हे आता कळणार आहे आणि आता ही केससुद्धा शेवटच्या टप्प्यावरती येऊन पोहोचली आहे. आणि आता सर्व काही दामिनीच्या बाजूने म्हणजेच की साक्षी, महिपत, प्रिया यांच्या बाजूने सुरू आहे. आणि अर्जुन सायलीला दोघांनाही टेन्शन आलं आहे की नेमकं केस आता वळवायची तरी कशी आणि हा आता सर्वात मोठा खटला होणार आहे. दोन प्रतिष्ठित वकिलांमधली ही लढाई फक्त 30 दिवसांवरती येऊन पोहोचली आहे आणि 30 दिवसामध्येच केसचा निकाल लावायचा असं दामिनीने स्पष्टपणे ठरवलं आहे. म्हणूनच आता दामिनीने कोर्टामध्ये आता तिचा निकाल मांडायला सुरुवात केली आणि दामिनी जज साहेबांना स्पष्टपणे सांगत असते की 2 वर्ष झाली तसा हा विलास खून मर्डर खटला सुरू आहे आणि दामिनी बरोबर डाव खेळून हा सर्व प्रकार अर्जुनवरती ढकलवून देते. आणि तशीच दामिनी आता जज साहेबांना सांगू लागते की 2 वर्षापासनं ही केस सुरू आहे आणि अर्जुन सुभेदार ही 2 वर्षापासनं केस लढतायत आणि फक्त अर्जुन सुभेदार हा कोर्टाचा वेळ वाया घालवताय, प्रत्येक वेळेला नवनवीन ट्विस्ट काढून कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करताय. आता जेव्हा दामिनी हे सर्व काही जज साहेबांना सांगत असते तेव्हा अर्जुन मात्र खूप रागाने दामिनीकडे बघत असतो. आता दामिनी नेमकं कुठला नवीन खेळ खेळणार असा प्रश्न सायली, अर्जुन, मधुभाऊ यांच्या सर्वांनाच पडलेला असतो. साक्षी, प्रिया, महिपत यांना खूप आनंद होतो की दामिनीने हे सर्व कोर्टासमोर मांडलं आहे. तसंही सर्व काही महिपत साक्षी यांच्याच बाजूने सुरू आहे, त्याच्यामुळे महिपत खूप आनंदात असतो. पण मात्र महिपतला ही गोष्टसुद्धा चांगलीच माहिती असते की अर्जुन एका झटक्यामध्ये केसचा डाव नेमकं कसा उलटवणार. आता हे सर्व प्रकार पाहता सायलीलासुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं. ती आश्चर्याने आता तो सर्व काही प्रकार बघत असते. मधुभाऊसुद्धा डोळे मोठे करून बघत असतात. मग आता पुढे दामिनी सांगत असते, 2 वर्षापासून महाराष्ट्रातील प्रत्येक लोक निकालाकडे डोळे लावून बसले, मग याच्यामुळे आणखी उशीर नको. आणि मग आता दामिनी अशा पद्धतीने बोलली आहे त्याच्यामुळे दामिनीचा हा जो निर्णय असतो आणि तिचं हे जे बोलणं असतं ते जज साहेबांनासुद्धा पटतं आणि ते सुद्धा याच्यावरती विचार करू लागतात. सगळे आता आश्चर्याने त्यांच्याकडे बघत असतात की नेमकं ते आता काय निकाल लावणार. आणि मग जजसुद्धा आता अंतिम टप्प्यावरती येऊन पोहोचतात आणि आता सर्वांना असं सांगतात, कोर्ट आता सदर निर्णयावरती पोहोचलं आहे आणि अर्जुन सुभेदार यांना कोर्ट फक्त 30 दिवस देत आहे. आता हे ऐकल्यानंतर तर अर्जुनला खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. त्याला पुढे आता प्रश्न पडतो की नेमकं 30 दिवसामध्ये होणार तरी काय आणि 30 दिवसामध्ये ही केस पलटवायची तरी कशी, असे असंख्य प्रश्न सायली अर्जुनच्या मनामध्ये येत असतात आणि ते दोघेही खूप घाबरून जातात. आता मग जजसाहेब स्पष्टपणे सांगतात की जुलै महिन्यामध्ये हा केसचा निकाल लागणार म्हणजे लागणारच. म्हणजे आता ही लढाई न्यायाची झालेली आहे आणि वेळसुद्धा निकालाची. मग त्याच्यामुळे सायली अर्जुन यांच्या दोघांनाही भयंकर टेन्शन आलेलं असतं.
सायली आता टणकन जागेवरून उठून उभी राहते आणि आता घाबरतच अर्जुनकडे बघत असते. मग आता 30 दिवसामध्ये नेमकं काय निकाल लागणार हे आपल्याला कळणारच आहे आणि नेमकं 30 दिवसात काय काय ट्विस्ट येणार हे सुद्धा आपल्याला कळणार आहे. मग ह्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. Thank you.